Nandgaon khandeshwar तालुक्यातील मोखड येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चैत्र मासामध्ये संत श्रीकांत बाबा यांनी कमरेला आकोडा लावून 9 बैल गाड्या ओढून अनेक वर्षाची परंपरा कायम ठेवली. आधी संत गणपत बाबा गाड्या ओढायचे, नंतर खट्या बाबा, तुकाराम बाबा अन आता श्रीकांत बाबा गाड्या ओढतात. मानाचं स्नान केल्यानंतर वाजत गाजत बाबांना मंदिरात दर्शनाकरिता नेतात. मंदिरापासून दूर अंतरावर बैल गाड्या बांधतात व महाराजांना वाजत गाजत नेत कमरेला आकोडा लावत गाड्या ओढत गणपत महाराज मंदिरात येतात. अनेक तरुण लहान मुले गाड्यात खचाखच बसतात. हा थरार पाहण्याकरिता हजारो भाविकांनी गर्दी केली होती. आरती व नंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दुर्गेश सोळंके, Vidarbha news, Mokhad.